नारळ वरुता कठीण परी अंतरी जीवन, शेख मोहम्मद अविंद त्याचे हृदयी गोविंद. श्रीकृष्णाचे भक्त असणाऱ्या या महाराष्ट्रातल्या संताचं नाव आहे शेख मोहम्मद. बीडमधल्या आष्टी या गावात शेख मोहम्मदांचा जन्म पंधराशे साठच्या सुमारास एका किल्लेदाराच्या घरी झाला. गोरगरीब जनतेचे जीवन, जातीयता, धर्मांधता, चातुर्वर्ण्य अशा अनेक प्रश्नांना शेख मोहम्मदांनी आपल्या अभंगांनी वाचा फोडली. योग संग्राम, पवन विजय, निष्कलंक प्रबोध असे अनेक ग्रंथ त्यांनी लिहिले. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा ही शेख मोहम्मद यांची कर्मभूमी. छत्रपती शिवरायांचे आजोबा मालोजीराजे भोसले हे या शेख मोहम्मद यांचे निस्सीम भक्त होते. मालोजीराजांनी शेख मोहम्मद यांना पाच चावर जमीन इनाम म्हणून दिल्याचा एक उल्लेख आढळतो. छत्रपती शिवरायांचे वडील शहाजीराजे हे देखील शेख मोहम्मद यांचे भक्त होते. या दोघांना देखील शेख मोहम्मदांचा प्रत्यक्ष सहवास लाभला होता. महाराष्ट्राचा इतिहास हा असा अनेक रंगांनी रंगलेला आहे.